म्हणजे प्रमुख मागणी होती की ज्यांनी ही व्हॉट्सअप स्टेटस ठेवलं इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, त्यांच्या विरुद्ध पोलीस प्रशासनाने एफ I R करून कार्यवाही करावी या मागणीसाठी आपण आज एरंडोल शहर बंद ठेवलं होतं आणि आपल्याला सगळ्या व्यापारी बंधूंनी जी उत्स्फूर्तपणे साथ दिली त्याबद्दल सगळ्यांचे सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करतो. आणि आता पोलीस स्टेशनला त्या संबंधितांवर एफ आय आर दाखल झालेली आहे आणि पोलीस प्रशासन हा पुढील तपास करीत आहे आणि जे दोषी आढळले त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात पोलीस प्रशासनाने आपल्याला सगळ्यांना आश्वासन दिलेलं आहे. म्हणून एरंडोल शहरातील तमाम दुकानदारांना, तमाम व्यापारी बांधवांना विनंती करतो की हा बंद आपला यशस्वी झालेला आहे आणि आमची मागणी पूर्ण झालेली आहे, म्हणून आपण आपला दुकान, आपला उद्योग व्यवसाय पूर्ववत सुरू करावा. आता बंद हा स्थगित झालेला आहे आणि आपल्या व्यवसायाला आपण आज आता सुरुवात करावी आणि आपली दुकानं एरंडोल शहरातील उघडावी अशी आपणास नम्र विनंती.
दाखल करायची प्रक्रिया पारोळा पोलीस स्टेशनला सुरू आहे. एस पी साहेब येतील आणि गुन्हा आपलं जे हे आहे की दाखल करत नाही किंवा कोणाच्या बर्डन आहे असा काही विषय नाही आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर ज्या म्हणजे कायद्यामधलीच प्रोव्हिजन आहे की ज्या कार्यक्षेत्रामध्ये तो गुन्हा घडलेला आहे तर तिथं तो दाखल करायची प्रोव्हिजन आहे, त्यामुळे तिथे ते दाखल करण्याचं प्रक्रिया सुरू आहे.
तेरा गाडी झाले बाबा.
ते असं नाही, आता तसं नाही. आता कसं आहे, आता तुम्ही वेगळं बोलणार, तुम्ही काहीतरी ऐकून, तुम्ही ऐका ना, तुम्ही ऐका ना, तुम्ही काहीतरी बोलणार, मी बोलणार, त्याला काही हे नाहीये.
चला एरंडोल चेटाळा रे. अरे.
ऐकून घ्या. अरे कायद्याची प्रोव्हिजन आहे तशी, सम- समजून घ्या.
माझी साहेब, माझे एक म्हणणं असं आहे, एक या एखादी जर अशी घटना घडली तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा निषेध नोंदवला जातो किंवा त्या विविध पोलीस स्टेशनला जेव्हा तो गुन्हा नोंदवला जातो त्याचे एकत्रीकरण होतं नंतर, तर तुम्ही गुन्हा दाखल करून घ्या.
एकच ठीक आहे ना, मग आपण आपण
नंतर तुम्ही एकत्र कुठल्या न्यायालयामध्ये तुम्हाला त्यांच्यावर दाखल करायची असेल किंवा केस पाठवायची असेल तेव्हा तुम्ही पाठवा. आज तुम्ही गुन्हा या पोलीस स्टेशनला तुम्ही एका ठिकाणी तुम्ही झिरो नंबरने ट्रान्सफर करा, एवढं करा साहेब. आणि श- रात्री तुम्ही आम्हाला सर्वांना शब्द दिलेला होता की तुम्ही निवेदन द्या, मी कारवाई करतो, ते तेवढं करा अशी हात जोडून विनंती आहे.
बरोबर आहे.